नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण वेगळ्या ठिकाणावरून रेकॉर्डिंग करतोय. मागच्या म्हणजे सोमवारी सांगितल्याप्रमाणे आठवड्यातून दोन वेळेस आपण हवामानाचा अंदाज देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानुसार आजचा हवामानाच्या अंदाजामध्ये आपण जसं सोमवारी सांगितलं होतं की या आठवड्यामध्ये हा वादळी पावसाचं सत्र चालू राहील, तसं रविवार दिनांक एकोणतीस पर्यंत आधी सांगितल्याप्रमाणेच दुपारनंतरचा वादळी पाऊस पडत राहील. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर कुठे दमदार पावसाची शक्यता आहे. आता हा मॅप दाखवला आहे. या मॅपमध्ये दाखवल्याप्रमाणे रविवारपर्यंत कुठं किती पाऊस पडू शकतो त्याबद्दल आपण दर्शवलं आहे. रविवारपर्यंत जास्त पाऊस हा विदर्भामध्ये, त्यानंतर पश्चिम मराठवाडा आणि खानदेशामध्ये जास्त पावसाचं प्रमाण राहण्याचा अंदाज आहे. आता त्यानंतरचा जर एक ढोबळ अंदाज पाहिला तर पुढचा आठवडा म्हणजे तीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आठवड्यात सुद्धा दुपारनंतरचा वादळी पाऊस हा कायम राहील असं दिसत आहे. म्हणजे पुढच्या आठवड्यात म्हणजे तीस सप्टेंबरच्या सुरू होणाऱ्या सोमवारपासूनच्या आठवड्यामध्ये सुद्धा दुपारनंतरचा वादळी पाऊस हा कायम राहील असं दिसतंय. तीस, एक आणि दोन असे दोन तीन दिवस पावसाचं प्रमाण थोडंसं कमी राहू शकतं, पण पुन्हा तीन चार तारखेला पाच तारखेला पावसाचं प्रमाण सध्याच्या अंदाजानुसार वाढू शकतं. आणि जर आज जर आपण पाहिलं तर सात तारीख सात ऑक्टोबरपर्यंत तरी किमान हा वादळी पावसाचं सत्र चालू राहील असं वाटतं आहे. वादळी पाऊस हा काही ठिकाणी पडतो, काही ठिकाणी पडत नाही, कुठे हलका, कुठे मध्यम, कुठे मोठा पाऊससुद्धा पडू शकतो. तर आजच्या अंदाजानुसार किंवा सध्याच्या अंदाजानुसार सात सात ऑक्टोबरपर्यंत वादळी पावसाचं सत्र चालू राहील असा अंदाज आहे. आणि त्यानंतर मग मान्सून विड्रॉल ज्याला आपण म्हणतो किंवा परतीचा मान्सून जो आहे किंवा मान्सून परत जाणं, पण आपण आज रोजी त्याची एक्झॅक्ट तारीख देऊ शकत नाही, कारण आज रोजी पाऊस पूर्ण कधी बंद होईल हे सांगणं ठीक नाही. पण जसं आपण मागच्या वेळेस सांगितलं होतं की किमान दोन ऑक्टोबरपर्यंत तरी, कमीत कमी दोन ऑक्टोबरपर्यंत तरी वादळी पाऊस पडेल, ती तारीख आता पुढं जाऊन ती सात ऑक्टोबरपर्यंत झाली आहे. या दरम्यान माझी एक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की सोयाबीन चांगलं वाळल्याशिवाय त्याला काढू नका आणि काढणं आणि जागेवर ठेवणं हे फार धोक्याचं आहे. त्यामुळं जिथे शक्य आहे अशा शेतकऱ्यांनी चांगलं वाळल्यानंतर सोयाबीन कापून लगेच गंजी लावणं आणि तीही गंजी झाकून ठेवणं आणि रोज जर जसं वातावरण पाहून जर उघाड असेल, ऊन असेल तर मग ती गंजी उघडी करून त्याला थोडंसं हवा पिऊ देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यावर्षी हा वादळी पाऊस मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भात आहे, खानदेशात आहे, पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा आहे आणि त्यामुळं बहुतांश सोयाबीन हे कापणीला आलेले आहे, हार्वेस्टिंगला आलेले आहे. त्यामुळं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत कठीण वेळ आहे असं मला वाटतं, कारण नेमकं काढणीला आलेला घास हा आपला या वादळी पावसामुळं तोंडचा जाऊ शकतो. त्यामुळं सोयाबीन जोपर्यंत शेतात उभं आहे तोपर्यंत जास्त नुकसान होत नाही, पण कापणी करून जर ठेवलं आणि नंतर पाऊस आला तर मात्र मोठं नुकसान होतं, किंवा कापणी करून गंजी लावली आणि गंजी भिजली तरी मोठं नुकसान होतं. त्यामुळं चांगलं वाळलेलं सोयाबीन असेल तरच कापणीची हिंमत करा. आज बाजारामधल्या किंवा आपण ज्या लावलेल्या अनेक वाणं आहेत त्यातले बरेचसे वाणं कापणीला आल्यानंतरही दहा दिवस बारा दिवसापर्यंत त्याच्या शेंगा फुटत नाही, पंधरा दिवसापर्यंत काही शेंगा न फुटणारे वाणं आहेत. त्यामुळं फार चिंता किंवा फार त्याची भीती न बाळगता जी आहे परिस्थिती त्या परिस्थितीला आपल्याला तोंड देणं अत्यंत गरजेचं आहे. तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वाचा संदेश आहे. चांगलं वाळलेलं असेल तर वाळलं कापणं आणि जमा करणं आणि गंजी लावून झाकून घेणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. अन्यथा दुपारपर्यंत तुम्ही कापणी करून वातावरण पाहून नंतर जमा करणं, एकदम जमा करून गंजी लावणं अशा पद्धतीनं सुद्धा करू शकता. मात्र मोठ्या क्षेत्रावाल्या शेतकऱ्यांनी कापत राहायचं नंतर जमा करू अशा पद्धतीनं करू नका. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट मागच्या काही दिवसामध्ये मी माझ्या प्रखरतेनं लक्षात आली ते म्हणजे यावर्षीच्या जास्त पावसामुळं फायटोथेरा ब्लाईट जी फांदीमर रोग म्हणतो आपण तो खूप मोठ्या प्रमाणात तुरीवर पसरण्याचा अंदाज मला दिसतोय. कारण मी पाहिलेल्या अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या शेतांमध्ये तिथे साठ ते सत्तर टक्के झाडांवर त्याची फांदीला डाग पडलेला मला दिसला की जे झाड आत्ताच वाळलं नाही पण पुढे कधी ना कधी वाळू शकतं. अशासाठी आपण ट्रायकोडर्मा ट्रायकोबुस्ट डी एक्सचं एकरी अर्धा किलो, आता उशीर झाला आहे, आता किती फायदा होईल सांगता येत नाही, पण तरी त्याचा फायदा होऊ शकतो. अर्धा किलो ट्रायकोबुस्ट डी एक्स आणि अर्धा किलो सुडोबुस्ट डी एक्स याचं ड्रेंचिंग करून खोडावर आणि फांद्यांवर क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा, रासायनिक बुरशीनाशकाचा फवारा जर दिला, आता किती फायदा होईल हे सांगणं कठीण आहे, कारण हे उपाय जे आहेत हे आधीपासून आपण सांगत आलेलो आहे. पण तरीसुद्धा तुरीला आज बाजारभाव चांगले असल्यामुळं शेतकऱ्यांनी हा उपाय करून पाहायला हरकत नाही. मंडळी, पुन्हा आपण भेटूया सोमवार दिनांक तीस सप्टेंबरला. धन्यवाद, नमस्कार.